नमस्कार मित्रांनो, हे बघा आज मी गावी निघालो या शेरड आणि मेंढरं घेऊन. तर ह्या वर्षी म्हणजे लय उशीर झाला जायला. इथं आमचा वाडा आलेला दोन महिने होऊन गेलं आणि आता दोनच महिने राहिले ते. तर दादा म्हणलं काय शेरड आणि मेंढरं घेऊन ये. तर आज आम्ही संध्याकाळी इथून निघणार आहे. तर ह्या वर्षी म्हणजे गाड्यानेच नेणार आहे शेरड आणि मेंढरं. घराचं पण ह्या वर्षी काम चाललं होतं, मेंढराला पण तिथं जागा नव्हता म्हणजे बसवायला, आणि आज पण नाही, आता दुसऱ्या ठिकाणी ॲडजस्ट करून घ्यायला लागेल काहीतरी. तर दादा म्हणला राहिले ते अजून दोन महिने जायचं कोकणाला, तोपर्यंत या घरचं काम पण होईल, बाजरी काढायची, बाकीतली बाकीची शेतातली कामं. त्यामुळं दादा म्हणला तुमचा विचार करा चौघा जणाचा, म्हणजे बाणायचा, माझा, अर्चनाचा, किसनचा, आणि मग त्या निर्णयानुसार या. तर किसनला आणि अर्चनाला म्हणतो ह्या वर्षी तुम्ही दोघं जण जा. तर किसन म्हणतो मला घरचं म्हणजे काम एवढं जमत नाही, त्यामुळं मग मेंढराकडलं काम म्हणजे कसं आ
सरळ चालण्याचं आहे ना मेंढराचं काम. आणि घरी घरी गेलं म्हणजे कसं घरली म्हणा जा जा गडीभर दार याव किंवा जावायचं वावरातलं काम करू लागायचं,
बरं अर्चना
त्यामुळे मी घरी जायचा कंटाळा करतो.
जा की गावी तुम्ही. <laughs> हा जातो ना.
नाही त्यामुळे घरी जायचा कंटाळा करतोय ना काय.
अर्चनाचा आहे जायचा विचार, पण किसनचा नाही.
जा जायला काय तेव्हा जायला काय घरी पण काय तेव्हा मेहरच वळायची ते घरी गेलं तरी बरं.
दोघाचं एकमत लागतं नाही का? म्हणजे
सांज सकाळचं म्हणणार ना जा जा जावायचं गडीभर वावरात जावायचं जरा मोटर चालू करायचं जरा भिजवायचे वाळवायचे.
गावाला मेंढर न्यायचा म्हणजे काय उद्देश की गावाला गेल्याच्यानंतर खत पाणी भेटतं, बाकीची कामं पण होतात गावाला गेल्याच्या नंतर.
गावाला गेलो काम पण सांगतात ना घरची पण की जा जावायचं गडीभर जा इकडं जावायचं तिकडं जावायचं.
त्यामुळं मग आता थोडीशी बकरी न्यायची ते जेवढी पिकअपमध्ये जेवढी पिकअपमध्ये बसतील ना तेवढी न्याय न्यायची ते. म्हणजे दादा घेऊन ये म्हणल्यात. गेल्या वर्षी नेली पण होती चालत आणि आणली पण होती चालत, त्यामुळं गेल्या वर्षी जास्त नेली होती. ह्या वर्षी जेवढी पिकअपमध्ये बसतील तेवढीच न्यायची ते.
नाही समजून द्यायची बारी ती ना खाली मेंढरं. सकाळी म्हणलं होतं तोडून ठेवायचा खांडवा, तर ते तुम्ही सकाळी तोडावलं नाही काहीच नाही ना. आपण तिकडे गेले
एक दोन तीन वर्षापूर्वी किसन अर्चना पण गेली होती
जावा घरी गेलतो की मी, मी पण गेलतो की शिर घेऊन यायला. ते मला जा मलाच वावरात जायचं म्हणलं की त्या बसूनच राहायचो, मला त्या वावरात कामच व्हायला झोपरच राहायचो असं व्हायचं.
असं व्हायचं. आता गुढी घेऊन निघालोय मी मोर. इकडं रानामध्ये गुढी असते तर तर गाडी पण आली या पिकअप. किसन गाडी आली म्हणलं येऊ दे हळूहळू खाली. पाहुण्याची गाडी झाली शेरड न्यायला. पोरांचं चाललंय खेळायचं. सागर काय खेळतो? हा लपाची पिवळी. <laughs> आता सकाळी जिथं आम्ही पोहोचलो या सकाळी पाठ तिथून निघलो आम्ही पाच वाजता. तर इथं सकाळी सकाळी पोहोचलो. तर काय शेरड मेंढर घेऊन इथं पिकअपमध्ये आलो. तर आता चाललंय बाणायचं आईचं आणि पुरींचं गवार मोडून घ्यायचं. तुम्ही वाटच बघून होता ना दादा?
आम्ही रातच्या धरणं वाट बघतोय. आता काल पाच वाजता यायची होती, तर म्हणलं आता राहिले तर पाऊस लागला, पाच वाजल्यापासूनच पाऊस चालू झाला. अरे आता चार वाज तीन वाजेपर्यंत पाऊस होता. टिपी टिपी पाऊस काय लय जोरात नव्हता, पण बीज पाऊस झाला.
हॅलो. हा हाय, चाललाय स्वयंपाक.
पंधरा दिवस पाऊस नव्हता, पंधरा दिवसांनी चांगला पाऊस झाला. बीज पाऊस म्हणजे तरकारीला वावराला यायला त्याला बरं आहे,
किसनचा फोन आलाय बाणायला.
हा
पोखरीला बरं घातलं.
सागर पण गडी बाणाच्या मागं पळत होता, मग आणलाय त्याला पण इकडं.
चालतंय.
राहायला राहिलाच नाही का राय बाबा कशी
सागरला धरून ठेवला होता बापाने सागरच्या, तरी नाही राहिला.
ते नाही राहिला.
बाळा तसं नको तोंड करू.
मागणं पळून आला ते. पोरी सोलते ते शेंगा वाटायला.
दोघी जणी ना.
हा घरच्या शेंगा येत. किती झालं होत्या शेंगा?
झाली की चांगलं दहा दहा बारा कट्ट झालं असतील.
इकडे बी ना काय मामा तर आख्या आठ महिने का दहा महिने आलेच नाही वाड्याला कसलं ती.
विकले ना.
आणि पोरं ना सुट्टीला आले होते आत्या आलत्या वाडा आणू लागाय तेवढ्याच.
आता इथं आम्ही अकरा जणी म्हणायचं, दोघ जण तिकडे मेंढराकडं. तर ऐकच काय वाटतंय आता आम्ही आलोय ती?
बरं वाटतंय आता.
होय,
मग काय वाटच बघित होतो आम्ही.
गवार कुठे?
गवारी तर वावरात कांद्यात लावली आपल्या थोडी थोडी.
दीड महिना झाला वाट बघतोय, पण आज आला तुम्ही.
हा ना, मग अशा आड अडचणी काय येत जाते ताई.
मग काय
मग काय आम्ही आज येते तर उद्या येते म्हणाची वाट बघित दीड महिना गेला आमचा.
<laughs>
पोरण बिरण तर लय वाट बघित असते माझी
लय लय बघायचे आबा कवा यायचा
दिवस सीमाने दीपाने वाडा बिडा लुटून तिला
होय दीपा, वाट बघायचो आमचा तुम्ही.
मेंढराला.
मी हे सांगितलं वाडा लोटाय, आणि तिने काय केलं, ती मी यायची का आज म्हणून तो वाडा बिडा लुटून बाहेरली गा घाण बिन टा टाकून बसली.
हा आता इथं शेजारच्या वाड्यामध्ये घातले ते मेंढर आणि शिवाडा म्हणजे मेंढराचा जे बरं आता ह्यो पण घ्यायचा या.
जेव्हा
<laughs> आता हे सामान सगळं घरात न्यायचे आणि मग ह्याच्यामध्ये मेंढर शेरड बसतील.
घराचं काम उरकल्याशिवाय तरी कसं सामान जाईल.
मग काय फरशी टाकायची राहिली, फरशी टाकल्या मग यातनं निघूनच जाय तिकडं. मग वास्तुशांती करायची आपली सारी.
मग बापू
बरं हो.
वास्तुक शांतीला काय मेंढराकडेच होता ना?
मेंढरा मेंढरा.
दादाच्या आजोळात वाडा आहे नाही दादा?
मामाचं गाव माझ्या, मामा आजा आजी मामा मामी,
तिथंच दादा सगळं शिकलं ना तुम्ही?
तिथं जर माझं आयुष्यच निम्मत तिथं गेलं.
नाही ना, आवत काठे चालू आहे, शेतीतलं काम कराय.
हा समजा मामाची शिक आहे, मामाने गण लावली की मी पण लावायचो, मामाने पेरलं की मी पेरा शिकलो, मामाने म्हणजे शिकवलं नाही, पण माझ्या मनाने पण बुद्धी मला होती चांगली.
हा
मामाची आणि माझे बैल दोन, मामाची दोन बैल, माझी दोन बैल, बैल त्यांचीच चारी.
हा
मी म्हणायचो माझी दोन आणि मामाची दोन.
हा
मामा गप होताय, काय म्हणायचं नाही. आणि मग दोघं जरी नांगोर झोपायचो, चार बैलाचा नांगोर घरचा स्वतःचा. जमीन मामानं माझ्या लय आहे.
तू नाव लिहायला काढतात तिथली लोक कोळी, परत ते खालते करे कोळपे वस्ती.
ते कोळ्याची वस्ती मग समधी असायची ना. हा, मग आधी मामा ते दोन बैल होतं, वारगोळा असायचा. म्हणजे एक दोन वर्ष ना स्वतःचीच बैल होती.
हा गावाला इकडे गॅस पण आहे. आता भीमंगाच्या शेंगा सोलून घेतल्या आणि आता चाललंय दीपाचं काहीतरी करायचं. काय चाललंय दीपा? होय होय बा नाही इकडं आहे सगळं सुविधा.
हा आहे ना इकडं चुलीची पण सोय आहे व्यवस्थित, सरपायर पण एका जाग्यावर आणि पुन्हा चूल जरी नाही पेटायची तरी गॅसची पण आहे.
काय गडबडीला आपला गॅस आहे, कधी पाहुणा रावळा आला तर आपला झटकुनी करायचा त्यासाठी.
या पाण्याला बरं आहे ना.
आणि मग बाकीचं जेवण सगळं आपलं चुलीवरच चालतं. तर मस्त बाकी चाललंय बाणायचं, आता वाटून घ्यायचं. गवारीलाच का
हा गवारीलाच वाटायचं.
तिकडे गवार पण आता शिजाई टाकली हा आईनी.
गवारीला शेंगदाण्याचा कूट, कारळ्याचा कूट घातल्यावर लसूण मस्त लागते.
कोंबड्याला उजाडलं काय?
कोंबडा ना
कोथमीर अगदी ताजी ताजी आणली हा वावरातली. आता बाणाला बरं सांगितलं घरचं हे माळवं टाळवं भेटन
मग आपलं वावरातलं कशाला केलंय आता आज?
थोडंसं. आज थोडं हे तुला अवघड वाटत असेल बाय जरा,
काय
पाटा मोठा वारटा मोठा
नाही काय नाही काय उलट लय भारी आहे, मोठा आहे मग.
लय भारी लय जोरात मिक्सर आहे.
हा, मोठाचे मोठा आहे.
दानकुने अगदी त्याने बघा होते त्या
खाली सांडाय नको. मामीला किती आवडलेला आपला वाड्यावला पाटा.
रोज मामी यायची आमच्या बिराडावर.
आणि वाटण वाटायचं असलं की म्हणायची बानू मला लय गोड वाटतं वाटाय, माझ्या घरी वाटाय.
मामी म्हणजे आमच्या दादांची मामी हा, पण आम्ही त्यांना मामीच म्हणतो.
सवय लागली मामामुळं आम्हाला पण म्हणायची. आता सगळं वाटून घेतलं मस्त. गवार बी चांगली शिजली आता. हे वाटण टाकून घेते त्याच्यात.
काय म्हणते पृथ्वीराज?
वरती धरतोय आवळून मला आता.
होय
हो, मुकू दे मुकू दे बा, आता देऊ सगळवाणी की ग मुका येतोय पोळ माझं. त्यांना तिथं लय गोड वाटतंय आता आपण आल्यामुळं.
असं ना?
हवं ना.
सागर तिकडे मागच पळत होता पाठ.
सागर तर सकाळी ओढ ओढ धरीत होता मला यायसाठी.
जाईल ना गावात?
झाले आता वाय शिजून द्यायचे आणि खाली उतरवायचं.
अगदी बाणाने हे गवार मस्त बाकी चुलीवरची बनवली.
अशी लवलवीत बनवल्या व्हायचं भाकरी सोबत खायला मस्त वाटते बाजरीच्या, किंवा भातावर घेतली तरी बरं, खायला मस्त लागते.
सध्या अजून घराचं काम चालूच आहे.
लय घट पण नको, लय पातळ पण नको. करू का बंद?
सुला कुठे गेली या?
धुणं धुवायला गेले ते,
सकाळवरून भेटलीच नाही.
ते धुणं धुते इथं वरती त्या टाकीवर.
हा ते.
इकडं सगळा सरजाम काढलाय ना घरातला आहे.
मग काय सगळं होतं नव्हतं तेवढं भरलं इकडं आणून.
हा ना,
घराचं काम चाललंय म्हणल्यावर तिथं ते ठेवता येत नाही.
मांडणी कपाट दिवाण ते सगळं इकडं आणले.
सगळं सगळं इकडं आणलंय. दाणं बिणं तिकडं ठेवली तर दुसरीकडे नेऊन खालती वाटेवर भांडी कुंडी भरली तर त्या तिकडं भांड्याचं घर त्या तिकडं केलंय.
हा <laughs>
आणि बा- बाकीचं आपलं हे मोठं मोठं सामान आणलंय इकडं, पोती भरून ठेवली ते.
आता तिकडं दोघी जणी होत्या, बाण आणि अर्चना. आता सुलाना बाण आहे गावाला दोघी. तर तिकडं दोघी जणी आठ महिना असते तर अर्चना आणि बाण आहे. आता दोनच महिने राहिलो कोकणाला जायचं. आलोय आज मेंढरा घेऊन इथं, मेंढरा आणि शेरड. कसं काय वाटतंय तुला?
चांगलं वाटतंय.
चांगलं वाटतंय ना? होय बाण आहे, कसं काय वाटतंय इथं आल्यावर?
हा वाटतंय ना बरं, एकाला दोन, दोन ला तीन असल्यावर बरंच वाटतं ना.
बरं वाटतंय ना?
मग माणूस आलेलं समजून जात, गेलेलं नाही ना समजून.
हम्म. आम्ही काल यायचो होतो म्हणून किसनला ना अर्चनाला पण करमत नव्हतं दोघाला. बाया म्हणजे तिन्ही पण भारी आहेत हा. अर्चना, सुला, बानाय.
त्यात खोडच भारी आहे.
होय, त्यामुळं फांद्या चांगल्या आहेत ना?
हा मग
<laughs> खोड चांगलं लागते हा.
खोड चांगलं लागतं त्याला मेन. मिरची
तर एवढ्या सगळ्या गाया गुराचं सुला पालन पोषण करते, त्यांचं संगोपन करते.
मामा तिथला ते पुदिना काय झाला?
महेश पण एक आहे.
सात रुपयाने पेंडी गेली किती आहे ना ते.
निघाला कुत्रा पण त्यांच्यावर. आता कुणाला झाला काय?
गाय बाहेर बांधायचं.
थोडा रात्री पाऊस पण झालाय, त्यामुळं मग साईडला नेऊन बांधायच्या गाया आणि मग खाया टाकायच्या तिकडं.
कारण काय
गवारीचं.
आयचं चाललंय वाढायचं मस्त बाकी.
अच्छा तुम्हाला बी घ्या.
नाही, मला उपास आहे.
उपाशी होय.
तिथे सोडा लवकर.
अगदी एकच नंबर आजची गवार झाली. गवार आणि बाजरीची भाकर.
गावरान आहे नाही, गणपती खायसाठी गावरानच लावली.
हम्म.
हम्म.
उन्हाळ्यात गेलं तिची
उन्हाळ्यातलंच बी पडलेलं वाळलेल्या शेंगाचं ते उगावले आता.
असं
मग काय आता लावली नव्हती.
म्हणजे उन्हाळ्यात उगा पडलं तेच उगावलं.
हा तेच उगावले.
नाही लावली का
ही तर लावली दुसरी, पण ते पहिलंच उगावले.
त्या गावरान झाड नव्हती चार पाच.
हो ते लावली.
बरोबर बरोबर.
सागर तू काय खातोय नेमका? दूध काय येतंय आता?
गायांचं नित्याचं नाव नाही वळवायचं, गायांचं दूध.
नीट बस जागर, नीट बस.
मस्त लागतंय ना बाळा दूध. जेवा.